नमस्कार. लाडक्या बहिणी सध्या 1500 रुपये खात्यात कधी जमा होतील याच्या प्रतीक्षेत असून अशा लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी समोर येत असून मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत लाडक्या बहिणी योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील असं म्हटलेलं आहे. तर एप्रिल महिना संपवण्यासाठी अवघे आता काही दिवसच शिल्लक असून 30 एप्रिलपर्यंत महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे 1500 रुपये जमा होणार असल्याची माहिती सध्या दिलेली आहे. तर लाडक्या बहिणीच्या अर्जाची तपासणी सुरू असून योजनेच्या निकषानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेतून आता वगळण्यात येणार आहे. योजनेच्या निकषानुसार ज्या महिलाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. आतापर्यंत लाडक्या बहिणी योजनेतून 9 लाख अपात्र महिलांची नावे हे वगळण्यात आली असून लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी विधानसभा निवडणूक संपल्यावर सुरू करण्यात आली असून ज्या महिलांना महाराष्ट्राच्या रहिवासी ज्या महिला नाहीत आणि ज्या महिला सरकारी नोकरी करत आहेत अशा महिलांना आता 1500 रुपये हे लाभ मिळणार नाही अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी आज दिलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.